नमस्कार शेतकरी बंधूंनो, चला तर मग आपला 100 दिवस 100 औषधे ह्या सिरीज मधला आज दिवस 67वा. तर आज आपण बायर कंपनीच्या Folicur ह्या एका बुरशीनाशकाविषयी थोडक्यात माहिती पाहणार आहेत. तर Folicur हे एक आंतरप्रवाही बुरशीनाशक आहे. ह्यामध्ये आपल्याला टेबुकोनाझोल 25.9% हा घटक पाहण्यास मिळतो. तसेच याचा वापर आपण प्रामुख्याने मिरची या पिकावर फळ कूज आणि भुरी रोग, तसेच भुईमुग पिकावरील टिक्का आणि तांबोरा, तसेच भात पिकावरील करपा आणि लोंबीवरील काजळी, तसेच कांदा पिकातील जांभळ्या ब्लॉच, तसेच सोयाबीन पिकावरील अँथ्राक्लोज म्हणजेच शेंगावरील बुरशी आणि तसेच उडीद पिकातील पानावरील डाग इत्यादी रोगावर फॉलिक्युअरची फवारणी केल्यास आपल्याला चांगल्या प्रकारचा रिझल्ट पाहण्यास मिळतो. तसेच प्रमाणाविषयी माहिती पाहता प्रति 1 लिटर पाण्यासाठी 1 मिली एवढे औषध तुम्ही वापरू शकता. आणि तसेच मार्केटमध्ये आपल्याला 100 ml, 250 ml, 500 ml आणि 1 लिटर एवढ्या साईजमध्ये हे उत्पादन उपलब्ध आहे. आणि 100 ml चे उत्पादन 280 ते 300 रुपयापर्यंत आपल्याला मार्केटमध्ये भेटून जाईल. धन्यवाद.